नवरात्रीचे नऊ दिवस करते मी उपवास. नवरात्रीचे नऊ दिवस करते मी उपवास. रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. देवीला नेसवली आहे आज साडी ऑरेंज. देवीला नेसवली आहे आज साडी ऑरेंज. रावांचे आणि माझे झाले अरेंज मॅरेज. आज सर्वांनी नेसल्या आहेत साड्या पिंक. आज सर्वांनी नेसल्या आहेत साड्या पिंक. रावांसोबत माझे नाते झाले आहे लिंक. जांभळ्या रंगाला मिळाला आहे आजचा मान. जांभळ्या रंगाला मिळाला आहे आजचा मान. रावांचे नाव घेते, चला करूया देवीचे गुणगान. सण आहे नवरात्रीचा, रंग आहे आज पिवळा. सण आहे नवरात्रीचा, रंग आहे आज पिवळा. आमच्या रावांचा रंग आहे सावळा. नऊ दिवसाचे नऊ रंग, आजचा रंग आहे राखाडी. नऊ दिवसाचे नऊ रंग, आजचा रंग आहे राखाडी. दुर्गा मातेच्या कृपेने सुखी राहो रावांची आणि माझी जोडी. आज आहे साडीचा रंग हिरवा. आज आहे साडीचा रंग हिरवा. रावांकडे एकच मागणे, मला संपूर्ण भारत देश फिरवा. आजची पाचवी माळ पांढरा शुभ्र गजरा. आजची पाचवी माळ पांढरा शुभ्र गजरा. रावांसोबत करते मी नवरात्रीचा सण साजरा. देवीच्या अंगावर मखमली शाल. देवीच्या अंगावर मखमली शाल. रावांचे नाव घेते, आज रंग आहे लाल. खणा नारळाची ओटी कुंकवाचा टिळा. खणा नारळाची ओटी कुंकवाचा टिळा. रावांचं नाव घेते, आज रंग आहे निळा. अगरबत्ती धूप आणि कापुराची डबी. अगरबत्ती धूप आणि कापुराची डबी. रावांचं नाव घेते, आज रंग आहे गुलाबी. नवरात्रीची नववी माळ जांभळा रंग. नवरात्रीची नववी माळ जांभळा रंग. दांडिया खेळते मी रावांच्या संग. आज नवरात्रीचा चौथा, आजचा रंग निळा. आज नवरात्रीचा चौथा, आजचा रंग निळा. रावांचं नाव ऐकायला सर्वजण झाले गोळा. पाचव्या दिवशी पिवळ्या रंगाने सजली आहे देवी माता. पाचव्या दिवशी पिवळ्या रंगाने सजली आहे देवी माता. रावांचं नाव घेते, सोडा माझी वाट आता. आजचा रंग आहे देवीच्या साडीचा जांभळा. आजचा रंग आहे देवीच्या साडीचा जांभळा. रावांना गरबा येत नाही, त्यांना जरा सांभाळा. देवीने आज नेसली आहे मोरपंखी रंगाची साडी. देवीने आज नेसली आहे मोरपंखी रंगाची साडी. रावांना आवडते खोबऱ्याची वडी.
हिरव्या पानावर दवबिंदू दिसे इंद्रधनु सप्तरंगी. हिरव्या पानावर दवबिंदू दिसे इंद्रधनु सप्तरंगी. रावांचं नाव घेते, आज आहे रंग नारंगी. पांढरी रंगी साडी नेसून आईला करते वाकून नमस्कार. पांढरी रंगी साडी नेसून आईला करते वाकून नमस्कार. रावांचं नाव घ्यायला मी असते नेहमीच तयार. अशीच नवनवीन उखाणे ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.